गणितावर आलेला प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस हा प्रश्न आहे आणि कंबाईनला सुद्धा असेच प्रश्न तुम्हाला येतात. बघूया काय आहे. दिसायला दिसतं थोडंसं आपलं किचकटते, परंतु जे आलेले आहेत ना ते गणित तरी तरी किमान सोडवून घ्या. काय म्हणते बघा, एकाच पदार्थाच्या दोन रॉडच्या लांबी त्रिज्येचे, बघा लांबी व त्रिज्येचे गुणोत्तर एकाच दोन, लांबीचं एकाच दोन आणि त्रिज्येचं दोनास तीन आहे. जर रॉडच्या दोन्ही टोकामधील तापमानातील फरक समान असेल, बघा तापमानातील फरक समान आहे, तर उष्णता प्रवाहाचे गुणोत्तर किती? उष्णता प्रवाहाचे गुणोत्तर तुम्हाला विचारलेले आहे. कसं करायचं? सोपी ट्रिक सांगतो बस. तुमच्या समोर डाटा दिलाय, एकाच दोन आणि दोनास तीन, लांबी आणि त्रिज्या दिली आहे, तुमचं उत्तरच येतं. थोडंसं लक्ष द्या, येऊन जाईल उत्तर. खाली ऑप्शन होते तीनास दोन, चारास तीन, एकास तीन आणि आठास नऊ. कशा पद्धतीने उत्तर काढता येतं बघा. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पहिली गोष्ट तुम्हाला एरिया रेशो जो आहे ना तो काढून घ्यायचा आहे. जे क्षेत्र आहे त्याचं त्याचा रेशो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तो कसा काढता येतो मग? A one A two, R म्हणजे त्रिज्या आहे, आर वनचा वर्ग आणि आर टूचा वर्ग याचा रेशो काढायचा. बघा त्रिज्या काय बघा दोन आणि तीन आहे, दोनचा वर्ग चार आणि तीनचा वर्ग नऊ, चारास नऊ हे ना एरिया रेशो येऊन जातो. म्हणजे त्रिज्येचा वर्ग करायचा, सोपा, डोकं लावायचंच नाही. त्रिज्येचा वर्ग करायचा, चारास नऊ आलाय. त्याच्यानंतर पुढे ना लांबीचा रेशो बघा, ही लांबी, लांबीचा रेशो काय दिला होता एकाच दोन, तो आमच्याकडे आहेच ऑलरेडी. बस झाला विषय. या ठिकाणी तुमच्याकडे हे सूत्र आहे heat flow ratio, सरळ सरळ आहे, क्यू वन क्यू टू म्हटलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, चारास नऊ दिले ना, चारास नऊ आणि इकडे एकाच दोन आहे ना, एकास दोन, बस करायचं कॅल्क्युलेशन. चाराचा चार छेद एक, चाराचा चार जसाच्या तसा राहणार आहे आणि हे नऊ छेद दोन, दोनने नऊला भाग दिला की चार पॉईंट पाच येतो. मग चार भागिले चार पॉईंट पाच आणि खाली ऑप्शन जे तुमच्याकडे होते ना मग ते आठास नऊ होता, म्हणजे डबल करायचं, दोघांना दोन निवडून घेतलं, चार दोन्ही आठ आणि चार पॉईंट पाच गुणिले दोन नऊ, आठास नऊ असं उष्णता प्रवाहाचं गुणोत्तर या ठिकाणी होतं. सोप्या पद्धतीने, एकदम सोपं. काय तुमच्या समोर लांबी आहे, लांबीचा रेशो आणि त्रिज्येच्या वर्गाचा रेशो, संपला विषय. त्रिज्येचा वर्ग करायचा आणि लांबीचा रेशो त्याच्या समोर ठेवायचा आणि कॅल्क्युलेशन करायचं, तुमचं उत्तर येत आहे.